आज सगळ्यात मोठा जो आनंद असतो तो आज झालेला होता. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला मेहनतीचं किंवा आपल्या कष्टाचं फळ भेटतं, ते जास्त असो किंवा कमी असो, तो जो आनंद असतो स्वतःच्या मेहनतीचं फळ भेटतं तो वेगळाच असतो. याच आनंदामध्ये आज आपण कोबीचे एकदम चटपटीत आणि चटपटीत आणि पौष्टिक असा हा नाश्ता केलेला आहे, कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळेत, कमी साहित्यामध्ये. आता इतका चविष्ट नाश्ता झाला की तळायच्या आधीच तो नाश्ता संपत होता. आता तो कसा बनवला तो आपण बघू. खूप अशा टिप्स आहे हा नाश्ता बनवताना. विकत जो एकदम महाग भेटतो तो आपण कमी पैशामध्ये आणि कमी वेळेत कसा बनवला ते पाहू. आता लक्षात आलं असेल की नेमकं हा नाश्ता काय आहे आणि जी आनंदाची बातमी आहे तीही आपण नक्कीच बघू. आता सगळ्यात आधी हा एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. आता हा कोबीचा गड्डा फक्त दहा दहा रुपयामध्ये आणलेला आहे. आता जे पानं असतं एखादं दोन ते काढलेले आहे आणि कोबी कापण्याच्या आधी स्वच्छ असा धुवून पुसून घेतलेला आहे. आता ह्या कोबीचं मागचं जे देठ आहे जेवढं निघल ते तेवढं काढून घेतलं आणि कोबी असा मधोमध कापलेला आहे आणि मधोमध कापायचे मधोमध असे दोन भाग केलेले आहे या पद्धतीने. आता कोबी कापायला कापायचा म्हणला का खूपच वेळ जातो. मी या पद्धतीने बटाट्याचे चिप्स द्या मी बनवतो त्यांनी असा कोबी किसून बघितला, पण तो काय जमला नाही, म्हणून मी किसणी घेतली आणि किसणीने या पद्धतीने थोडासा मोठा असा हा कोबी किसून घेतलेला आहे. आता शक्य झाला कोबी असा एकदम बारीक कापला तर चालेल किंवा किसून घेतला, झटपट आपल्याला कमी वेळेमध्ये बनवायचा आहे म्हणून या पद्धतीने कोबी किसला की तो मोठा मोठा असा होतो. म्हणून मी कोबी पटकन पटकन बनवायचं होतं झटपट, म्हणून मी का कापत न काप न कापता किसून घेतला.
आता कोबी किसून घेतला की तो जास्त पाणी सुटतो. आता ते पाणी सुटू नये म्हणून मी या पद्धतीने कोबीतील थोडं थोडं पाणी अलगद हाताने असं पिळून घेतलेलं आहे. यामुळे कोबी जास्त पाणी सुटत सोडत नाही. आता जो कोबी कोबीतील पाणी काढून घेतलेला आहे तो कोबी साईडला ठेवून दिलेला आहे. या पद्धतीने कोबीतील पाणी निघतं. आता हाच कोबी कापून घेतला असता तर त्याचं एवढं असं पाणी निघालं नसतं, म्हणजे पाणी सोडलं नसतं त्याने. सगळा कोबी या पद्धतीने पिळून घ्यायचा, म्हणजे त्याचं पाणी जेवढं निघल तेवढं काढून घेतलं. आता हा जो पिळलेला कोबी आहे एवढा असं पाणी निघालेलं आहे. आता हा जो पिळलेला कोबी आहे तो एका वाटीने किंवा जे कोणतं भांडं असेल त्याने मोजून घ्यायचा घेतलेला आहे. आता हा कोबी मोजत असताना आता किती वाट्या कोबी बसतो त्यानुसार अंदाजेही पीठ टाकलं तर चालेल, पण एकदम व्यवस्थित असं बनवायचं असलं तर आता कोबी मोजला तर चार वाट्या कोबी किसलेला कोबी झालेला आहे. आता ही वाटी स्वच्छ अशी पुसून घेतली, पुसून आणि सुकवलेली आहे. आता सगळ्यात आधी या यामध्ये सोया सॉस दोन चमचे, पोह्याचे दोन चमचे सोया सॉस टाकलेला आहे. यामुळे अगदी विकत जसे आपल्याला मंचुरियन भेटतात त्याच पद्धतीने त्यापेक्षाही चविष्ट असे बनले जातात. आता तिखट अंदाजानुसार टाकायचं आहे. मी दोन चमचे लाल तिखट टाकलेला आहे. एक चमचा मसाल्याच्या डब्यातला हळद टाकलेली आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आलं लसणाची अशी ओबडधोबड मी पेस्ट केलेली आहे, ती टाकलेली आहे एक ते दीड चमचा. चवीनुसार मीठ टाकायचं. आता सोया सॉस टाकलेला आहे, त्या सोया सॉसमध्येही मीठ असतं म्हणून तो अंदाज घेत मीठ टाकायचा आहे. आता हे सगळे मसाले कोबीला व्यवस्थित असे लावून घेतले. आता जसे जसे या कोबीला मसाले चोळले तसं तसं कोबी आणखीन थोडंसं पाणी सुट सोडून सगळे मसाले कोबीला लावून घेतलेले आहे. आता सगळ्यात आधी ज्या वाटीने कोबी मोजला त्याच वाटीने पाऊण वाटी या ठिकाणी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता कॉर्नफ्लॉवरऐवजी दीड वाटी पोहे घेऊन ते मिक्सरच्या भांड्यात त्यामधचं पीठ केलं, ते टाकलं, तेही पोह्याचं पीठही चालन. आणि त्याच वाटीने पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. आता मैदा नसेल किंवा मैदा चालत नसेल तर त्याऐवजी गहू पीठ पाऊण वाटी घेतलं तेही चालन. आता अजिबातही एक थेंबही पाण्याचं न टाकता हे जे पीठ टाकलेलं आहे ते या सगळ्या मसाल्यामध्ये आणि कोबीमध्ये मळून घेतलं. जसं जसं आपण मळत जाऊ तसं तसं याला पाणी सुटतं आणि छान असा आपल्याला जसा पाहिजे तसा गोळा बनला जातो. आता यामध्ये छान असा कलर येण्यासाठी मी फूड कलर टाकलेला आहे, तोही ऑप्शनल आहे, पण छान असे दिसत्या म्हणून थोडासा फूड कलर मी एक चमचा पोह्याचा चमचा पाण्यामध्ये कालून टाकलेला आहे. आता असं मळत गेल्यानंतर या पद्धतीने असं आपलं हे पीठ झालेलं आहे. जसं जसं आपण मळू तसं तसं हे पीठ पातळ होत जातं. जास्त वेळ न ठेवता लगेच कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं.
तेल तापलं आहे की नाही एकदम छोटासा असा गोळा तेलात सोडायचा. आता पुन्हा एकदा हे थोडंसं मिक्स केलेलं आहे आणि तेलही इकडं तापलेलं आहे. आता एका छोट्या वाटीत पाणी घेतलं. पाण्यामध्ये हाताचे जे बोट आहे ते बुडून घेतले, म्हणजे जे पीठ आहे ते आपल्या हाताला चिटकत नाही आणि पटकन असं हे तेलामध्ये छोटे छोटे असे भजे काढतो त्या पद्धतीने गोल गोल गोळे सोडले आहे त्याला. आता तेल कडकडीत तापून घ्यायचं आणि हे ज्यावेळेस मंचुरियन सोडले त्यावेळेस गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, म्हणजे आतमधूनही छान असे तेल तळल्या जातात आणि तेलकटही अजिबात होत नाही. पण ज्यावेळेस आपण हे मंचुरियन सोडतो त्यावेळेस तेलाचा ताव एकदम कडकडीत म्हणजे एकदम तेल तापलेलं असलं की या पद्धतीने कमी तेलकट असे हे कमी म्हणजे अजिबातच तेलकट हे मंचुरियन होत नाही. या पद्धतीने तळत असतानाच निम्म्याच्या पुढं संपलेले आहे आणि हे शेवटचे एक ते दोन जे घाणे आहे ते काढले, तेही संपतच चाललेले होते, पण फोटो काढण्यासाठी हे थोडेसे ठेवले होते साईडला. म्हणजे एवढे चविष्ट झाले की पटापट असे मुलं आवडीने खात होती. या पद्धतीने जेवढे दिसत्या छान आतमधूनही एकदम छान असे तळल्या गेलेले आहे. या पद्धतीने आतमधूनही एकदम असे खुसखुशीत हे खूप.